नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत आता 5:30 आणि आपल्या ज्या कोंबड्या ज्या आहेत त्या आता मस्तपैकी इकडे अशा फिरताना तुम्हाला दिसत असतील. तर इकडे काही कोंबड्या आहेत, तर अशा पूर्ण अशा कोंबड्या इकडे तुम्हाला फिरताना दिसत असतील. आणि आता तिकडे लाईटचं काय काय काम करायचं ते डिस्कशन चालू आहे, किती बल्ब लावायचे, काय लावायचं ते डिस्कशन चालू आहे. आणि ह्या ठिकाणी आपला जो आहे हा आपण इकडे एक तुम्हाला दरवाजा दिसतोय, तर ह्या दरवाजामध्ये आपण इथून या पद्धतीने असं पूर्ण जाळीने पार्टिशन्स करणार आहेत, याला पूर्ण ताडपत्रीने कव्हर करणार आहेत. आणि ही जी ताडपत्री आहे ही कंटिन्यू आपण बंद ठेवणार आहेत आणि ह्या ठिकाणी पिल्लांची ब्रूडिंग करायची आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की पिल्लांची ब्रूडिंग करत असताना आपल्याला ही तर जाळी ओपन असणार आहे, ही असणार आहे, म्हणजे दोन फ्रंट आपल्याला भेटणार आहेत. आणि अशाने काय होणार आहे की आपल्याला ब्रूडिंगच्या जे पण बनवायचं आहे तर आपल्याला काय करायचं आहे की ह्या पोलला आम्ही आता इथे बोर्ड लावणार आहेत, MCB लावणार आहेत, म्हणजे स्टेप बाय स्टेप 1 2 3 4 5 जोपर्यंत हात जातो तोपर्यंत असे 6 प्लेट लावणार आहेत ब्रूडरच्या इकडे. म्हणजे या ठिकाणी आपली आता पिल्लं येणार आहेत, एक 15-20 दिवसामध्ये कदाचित पिल्लं आपली येतील म्हणजे आम्हीच टाकणार आहेत. तर इथे पिल्लं टाकायची आहेत. इथे या पद्धतीने टाकली की आपल्याला जे ब्रूडरच्या प्लेट आहेत त्यांना आम्ही एक्स्ट्रा वायर ठेवणार आहेत, ज्या वायर काय करतील तर आपल्याला ह्या साईडला फिरवता येऊ शकतात, ह्या साईडला बोर्ड फिरवू शकतात, सगळ्या गोष्टी करू शकतो. बोर्ड म्हणजे आपल्याला त्या प्लेट आहेत त्या, तर अशा पद्धतीने आम्ही त्याच्यामध्ये सेटिंग ठेवणार आहेत वायर एक्स्ट्रा ठेवून. तर ह्या पद्धतीने पूर्ण असं नियोजन मित्रांनो चालतं आहे. ठीक आहे, या पद्धतीने डबे वगैरे आता वाढवलेत, अजून आपल्याला त्याचे ते डबे जे आहेत ते आपल्याला वाढवायचे आहेत, त्या साईडला पण ह्या साईडला पण असे बरेच असे डबे आपल्याला वाढवायचे आहेत. आणि या साईडला संध्याकाळच्या वेळेस आपण काय केलं आहे की कोंबड्यांना खायला ठेवलं आहे. आणि आंब्यांना बघताय मोहर खूप छान असा आला आहे, सावलीही खूप सुंदर झाली. इकडे आपण टाक्या बसवल्यात, टाकी बसवले जेणेकरून पाण्याची व्यवस्था. आता याच पद्धतीने इकडून ऑटोमॅटिक ड्रिंकरची फिटिंग करायची आहे, म्हणजे अशी सरळ घेऊन जायचं आहे ऑटोमॅटिक ड्रिंकरच्या फिटिंग, जेणेकरून आपल्या पक्ष्यांना ऑटोमॅटिक जे आपण पाणी ठेवू ते भेटलं पाहिजे. खाद्यामध्ये सध्या काय होतं की कोंडा वगैरे, कोंडा त्याचबरोबर लेअर फीड, तांदूळ, शिजवलेला तांदूळ अशा गोष्टी आपण सध्या इकडे करतोय. त्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण नियोजन आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीनेच तुम्हीसुद्धा गावरान कुक्कुटपालन करताय तर तुम्ही नक्की अशा गोष्टी करा. त्याचबरोबर इकडे बघताय तर पक्षी आपला या ठिकाणी व्यवस्थित असा खातोय, काय खातोय कसा खातोय ते काय त्यांनाच माहिती. ठीक आहे, तर त्या पद्धतीने बघताय तर इकडे आता पक्षी आपला हळूहळू यायला सुरुवात झाली आणि इकडे सुद्धा गवत जे होतं ते पूर्ण पक्ष्यांनी आता खायला सुरुवात केलेली आहे. पक्षी तिथपर्यंत जातोय. संध्याकाळ झाली की मग पक्षाला भीती असते की <laughs> आपण आपल्या घरामध्ये कसं जायचं काय, यासाठी मग संध्याकाळ झाली की पक्षी काय करतो, की मग ह्या एरियामध्ये हळूहळू इकडे यायला सुरुवात करतो, इकडेच खातो. आणि आंब्याचा मोहर तुम्ही बघताय, तर आंब्याच्या मोहरला पक्षी काहीच करत नाही, म्हणजे खात नाही, काही नाही आहे. तर आंब्याच्या बागेमध्ये तुम्ही नक्की कुक्कुटपालन करू शकता, खूप चांगला. अशी जर सावली असली तर पक्ष्यांना कसला स्ट्रेस नसतो, काय नसतं. आणि या पद्धतीने काय आहे की आपला शेड जो आहे हा पूर्ण असा तयार आहे. आणि या ठिकाणी मस्तपैकी असं नियोजन आहे, जेणेकरून इथून भविष्यामध्ये चांगली पिल्लं आपण लोकांना देऊ शकतो. या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण नियोजन आहे मित्रांनो. ठीक आहे. तर गावठी कोंबड्या असतात त्यांना खाद्यावरचा खर्च कमी करण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला मुक्त संचारमध्ये ठेवणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्या पक्ष्यांना कुठल्याही प्रकारचा एक तर त्रास नाही झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपला जो खाद्यावरचा खर्च असतो तो खूप असा कमी झाला पाहिजे. तर आता आम्ही काय केलं आहे की इकडे बघताय तुम्ही, तर इकडे आपण काय केलं आहे की केळी जी असते ती केळी मध्ये मध्ये तोडून आपण पक्ष्यांना टाकतोय. तर तुम्ही बघताय की पूर्णच्या पूर्ण केळी पक्ष्यांनी खाऊन टाकली आणि ह्या पद्धतीने पक्षी पूर्ण असं खाऊन टाकतोय. तुम्ही बघताय हा जो कोंबडा आहे ना हा खूप असा भारी आहे. चल ये, त्याला जवळजवळच आवडतंय. हे बघा, चल. तर इकडे खाद्यामध्ये कोंडा लेअर फीड वगैरे ठेवलं आहे. तर ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण मित्रांनो नियोजन चाललं आहे. इकडे केळी लावल्यात, केळी पक्ष्यांनी खायला सुरुवात केलेली आहे. तर ह्या पद्धतीने आता कोंबड्या सर्व ठिकाणी जवळपास 19 एकरचा हा एरिया आहे आणि ह्या सर्व एरियामध्ये कोंबड्या फिरतात. तुम्ही इकडे सावली बघताय, किती मस्त अशी दाट अशी सावली आहे. अशामध्ये तुम्ही इकडे कोंबड्यासुद्धा बघत असाल तर भरपूर अशा कोंबड्या इकडे फिरताना तुम्हाला दिसत असतील. 1000 पिल्लं टाकतोय, जेणेकरून एक 5-6 महिन्यामध्ये खूप चांगला रिझल्ट असा येऊ शकतो या पद्धतीने. बाकीच्या कोंबड्या इकडे येऊन खात आहेत, म्हणजे जागा कमी नाही आहे पक्ष्यांना, भरपूर अशी जागा आहे जी फ्री रेंज म्हणून आपण सांगतो. तर अशा ठिकाणी कोंबड्या अशा फिरतात आणि काय होतं आहे की आपल्याला भरपूर असा फायदा होतो. तर या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण तुम्ही बाग बघताय, इकडे बंगलो आहे, याच्यामध्ये हे काम चालू आहे, तेही होईल लवकरच त्यांचं. या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण इकडे गोष्टी होत आहेत मित्रांनो. ठीक आहे. तर या पद्धतीने आपण कुक्कुटपालन करतोय आणि लवकरच इथूनसुद्धा पिल्लं सेलिंगसाठी आपण चालू करतोय. पण ह्या आधी आपल्याकडे भरपूर अशा कोंबड्या होणं गरजेचं आहे. एकदा झाल्या व्यवस्थित की मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे, सर्वांना एकदम ओरिजिनल अशा कोंबड्या भेटतील. तुम्हाला इथे ह्या दोन कोंबड्या दिसत आहेत मित्रांनो. तर याच्यामध्ये जी कोंबडी आहे ती खूप अशी सुंदर कोंबडी आहे, म्हणजे तिचा कलर बघू शकता, कुठे गेली दिसतच नाही ते आता. तर या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण नियोजन मित्रांनो आहे. ठीक आहे, बघू शकता इकडे अशा पद्धतीने शेड आहे. 1800 स्क्वेअर फीटचा शेड आहे, जवळपास 4 लाख रुपयाचा आसपास खर्च आला आहे. त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहे, पण अजून आला नाही आहे, तर लवकरच व्हिडिओसुद्धा येईल. तर जे चाललं आहे ते व्यवस्थित सध्या चाललं आहे. बऱ्याच ठिकाणी RD म्हणजेच राणीखेत डिझीजसारखे रोग आलेत तर ते येऊ नये यासाठी तुम्ही काळजी घ्या पक्ष्यांची. विटामिन E, vitamin C किंवा अजून वेगळ्या प्रकारची इम्युनिटी बूस्ट येतात, ते इम्युनिटीचे बूस्ट टाकू शकता. म्हणजे काय होतं, इथे बघा, इथे कोंबडा आता क्रॉसिंग करत आहे, ठीक आहे. तर इम्युनिटी बूस्ट येतात, त्या बूस्ट तुम्ही वापरा आणि चांगलं खाद्य द्या, जे पक्ष्यांना त्याच्या बॉडीला चांगली सवय असेल असेच खाद्य द्या. नाही तर तुम्ही खाद्यामध्ये चेंजेस केला, तुमच्या इकडे भाजीपाला वगैरे तुम्ही संध्याकाळच्या वेळेस वापरत असाल तर तुमच्याकडे भरपूर वेळा सर्दी येते आणि सर्दीचं रूपांतर हळूहळू मग CCRDमध्ये होतं आणि तुमच्याकडे भरपूर अशी मॉर्टॅलिटी चालू होते. तर ती होऊ नये यासाठी तुम्ही चांगलं चांगलं खाद्य पक्ष्यांना द्या. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र.